नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण सात ते चार टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. खूप सुंदर रांगोळी आहे. आता बघू शकाल तुम्ही, पहिला एक टिपक्या सोडून मध्ये खालच्या बाजूला आपल्याला दोन टिपक्याला एक रेष सोडून घेतलेला आहे प्रत्येक बाजूला. त्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूचा आपण पानाचे आकार तयार करून घेत आहोत. चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. चला आता पूर्णपणे आपण पानाचे आकार तयार करून घेतलेला आहोत. ह्याच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. दाराबाहेर काढण्यासाठी अगदी साधी सोपी नाजूक रांगोळी खूप सुंदर आहे, काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला डार्क हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे प्रत्येक पानांच्या आतमध्ये. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यावरच्या टिपक्यानं आपल्याला एक गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. प्रत्येक डिझाईनच्या वरच्या बाजूला आपल्याला गोल आकारचे डिझाईन काढून तयार करून घ्यायचं आहे. आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपलं डिझाईन तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला आजूबाजूला छानसं हाफ सर्कल आकारने एक गोल आकार कर-, करून घ्यायचा आहे दोन्ही बाजूला. त्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला एक फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूला असंच प्रकारे आपल्याला डिझाईन तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला आजूबाजूच्या गोल आकारच्या डिझाईनमध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊ. आणि खूप सुंदर दिसतो ही फुलं, आता बघू शकाल तुम्ही पूर्ण तयार झाल्यानंतर. चला आता पूर्णपणे आपण गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आणि तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग भरून घेऊ शकता.
हे गुलाबी रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांमध्ये मी निळा रंग भरून तयार करून घेत आहे. पूर्णपणे प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांच्या वरच्या बाजूला आपल्याला निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही पूर्ण रंग भरल्यानंतर खूप सुंदर दिसतोय. आता नाजूक रांगोळी बघू शकाल तुम्ही. आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर प्रत्येक टिपक्यानं आपल्याला परत एक गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. आतमध्ये खूप सुंदर डिझाईन दिसतोय, आता बघू शकाल पूर्णपणे. आणि प्रत्येक फुलांच्या बाजूच्या टिपक्यांना आपल्याला एक गोल आकारचे डिझाईन काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा तयार झालेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक डिझाईनच्या वरच्या बाजूला आपल्याला एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. दाराबाहेर तुम्ही ही रांगोळी काढून बघा, खूप सुंदर आहे, अतिशय सुंदर नजर लागण्यासारखं रांगोळी आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपण पूर्णपणे हिरवा रंग भरून तयार करून घेऊया. त्यानंतर प्रत्येक पानांच्या वरच्या बाजूला आपल्याला एक छोटीशी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्या वरच्या बाजूला पिवळा आणि लाल रंगाच्या टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे प्रत्येक बाजूला. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला रांगोळी. आणि पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्या वरच्या बाजूला एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. ते सुद्धा खूप सुंदर दिसणारी डिझाईन आहे. आणि आता बघू शकाल मी चार पाकळ्यांच्या फुलं काढून तयार करून घेत आहे प्रत्येक बाजूचं. आता आपला ही डिझाईन तयार झालेला आहे, बघू शकाल. आता ह्याच्या आतमध्ये मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांच्या आतमध्ये. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी केसरी रंग घेतलेला आहे. आणि आता खूप सुंदर दिसणारी रंग आहे, बघू शकाल तुम्ही.
चला आता पूर्णपणे आपण केसरी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर हिरव्या रंगाच्या पानांच्या आतमध्ये पिवळ्या रंगाचे रेष सोडून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. प्रत्येक बाजूला असंच प्रकारे पिवळ्या रंगाचे एक टिपके ठेवून रेष सोडून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूला पानांचे आकार करून घेतलेला आहे. त्याच्या आतमध्ये वरच्या बाजूला आपल्याला पिवळ्या रंगाच्या रेष सोडून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसणारी डिझाईन तयार झालेला आहे आणि आता हे पूर्णपणे तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक गोल आकारच्या डिझाईनमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे ठिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आता पूर्णपणे आपण तयार करून घेतलेला आहो आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. त्यानंतर आता प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांमध्ये आणि आजूबाजूला गुलाबी रंगाच्या गोल आकारचे डिझाईन काढून घेतलेलं होतं. त्याच्या आतमध्ये पूर्णपणे आपल्याला पिवळ्या रंगाचे तीन रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे प्रत्येक बाजूला. आता बघू शकाल किती सुंदर डिझाईन तयार झालेला आहे प्रत्येक बाजूचा. आता ह्याच्यानंतर आपल्याला फुलांच्या वरच्या बाजूला क्रॉसमध्ये दोन्ही बाजूला आपल्याला गोल आकारचे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा आपला तयार झालेला आहे. किती सुंदर रांगोळी दिसतोय दाराबाहेर, तुम्ही काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नजर लागण्यासारखं रांगोळी दिसतोय दाराबाहेर, खूप सुंदर रांगोळी आहे, नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला. त्यानंतर वरच्या बाजूला एक पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून घेतलेला आहे. ह्याच्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये एक टिपके दिसत आहे, तिथं आपल्याला छोटीसं फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. आता ही सुद्धा आपल्या फुलांच्या पाकळ्या काढून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मी पूर्णपणे लाल रंग भरून तयार करून घेत आहे प्रत्येक ह्याच्या फुलांच्या आतमध्ये. आणि आता मध्ये सेंटरमध्ये पिवळा रंगाचे एक टिपके ठेवत आहे, मोठी टिपके ठेवत आहे. आणि आता ही सुद्धा आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला, आवडलं असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. चला आता उद्या भेटूया असंच एक छान सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you.